अच्छा, वेगवेगळी बांधायची.
हा ना.
उठ.
आणि माझ्यावर मोठी कारवाई आहे.
नमस्कार मंडळी, मी स्वप्नीकडून तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आता मस्त की पावसाचा सीझन चालू आहे आणि मस्त वर्गणीचे मासेसुद्धा मिळतात. आज काय पाऊस दिवसभर पडला नाही आणि चढणीची खेकडीसुद्धा मिळतात. पण चढणीची खेकडी आज मुंबईला जाणार आहेत. तर ती खेकडी कशी बांधतात तर ती या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळणार आहे. म्हणजे आई खेकडी कशी बांधायची ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळणार आहे, ते सांगणार आहे, कशी बांधते ते सुद्धा समजणार आहे. तरी ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ही व्हिडिओ आवडली तर काय करायचं आहे माहिती आहे ना, लाईक वगैरे करा आणि चॅनलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मंडळी, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. जातो. हम्म.
मला पाणी वत.
काय बाबू ते
तो आताच आंघोळ करून आलाय साल्या.
नंतर त्याला सांगतो सगळं.
तर त्याला वाटत
बाल कसा हुशार आहे ना.
आणि नंतर वरडतोस पण त्याला. बालू सावकाश झालं.
बाला तो हुशार आहेस का नाही? हो.
ओ काय गलगले. अरे
वा. अब इथं तणगुण धर. तिकडं तिकडं. थांब थांब.
सुटत नाही ना आणि मरत पण नाही.
हं.
चावतो नंतर. हो.
हम्म.
बांधते सगळे आता काय,
नका दोन दोन
नाही, त्याला घरी पण न्यायला पाहिजे होती.
पण नाही तेवढी जास्त खेकडी.
असू ते काय म्हणजे एकच घंटे काय.
राहू दे.
थांब.
मी वाटलं बारके बारके ते एकत्र बांधले की.
येऊन दे, येऊन दे पुढं.
तिकडं तिकडं कोणावर धर.
हा मला हात
बस झाली बाबा.
बांध बांध, एकाच बांधते.
माझी पण खेकडी बांधते पप्पा.
हाय दुसरी ओढणी इथं,
पप्पा माझी पण बांधते त्या.
हं?
हाय दुसरी एक ओढणी ती दुस ही बाकीची आहे ती मग त्याच्यामध्ये बांधायला होती.
हं, बस झाली बा.
ते जाडा ठेवायला पाहिजे होता ह्याच्यात दुसरं.
हा सोड, हा सोड. दे फिरव इकडे.
तसा नाही वरण.
मग असं सांग ना वरण तू.
सोड.
ए, तू चांगला काढताय ना?
हा चांगला काढायचा ना.
चांगला काढ. तू गावठी तुझा नाही शकत.
असा जिवंत काढायचा का?
जीवन बरं.
गरम पाणी आणू ना.
चांगली भाजायची होतं.
गरम पाणी काय करायचं आहे?
निघेल असं. कापड ठेवला होता मी पाणी.
नाही लागतं मला हे करतो.
तिकडे तिथं मारला असेल.
काय
कोयती रे. मी ते फाट्याला असं तोडायला नेलं.
ऐक राहिलं. जास्त ठिकाणी माझ्या कंपनीने जा घेऊन ये. काय पैसे?
हम्म.
तनु तनुला इथं खळ्या पडतात ना छोट्याशा.
एक हम्म एक गटोडा तयार झाला.
किती आहेत बघून दे.
एक दोन तीन चार पाच
नाही.
ह्याच्या दोन करू ना.
सात सात आठ नऊ.
म्हणजे काय दोन कापून ती बघा टरकलेले.
बापरे. हा रे.
अरे बाई.
हं.
फणसाचा चीक लागलेला काय?
नाही, काहीतरी वेगळं असेल.
फुरफुरीत नाही ना?
हं.
नाही, ताट आहे ती भूक.
बरं गाडी त्याला नाचवी.
<laughs>
हे सोडून कुठं आता जायला घरात तो
तो भर भर टाकायला आलाय त्या कोंबड्या.
इथं पाहिजे.
तनु जागे
त्याला फक्त पिसाच आहे वरती पंखा नाही, बाकी आतमध्ये.
तो भर टाकायला आलाय.
एक दगड जरी मारला तरी पडल तो हे.
तो बोलतो काला पिल्लू पण लागतो ना.
ते पिल्लू जावाय आता घेतला.
एवढासा नको मागाशी दाखवला मी हात आलेला ती नाही बोलली.
हात आला आता नाही
वास होता. ती नाही,
येऊन दे पुढं.
बघा.
ती नाही बोलली.
हा जरा हात तरी काढून दे.
हा बघ सात किलोचा खेकडा बघ.
हम्म
हा सात किलोचा खेकडा बघ केवढा आहे तो.
कुठे
सात किलोच्या दोन आंगळ्या गेल्या.
हात द्या माझा तुमचे.
जाऊ दे ना.
जाऊ दे, सगळीच जाऊ दे.
जाऊ दे ना, देऊन टाका ते आता काय ते आपल्या पण आहे.
कालवण करेल तो.
तसा नाही इकडे सोडू नको
ताकद.
आणि याच्यात सगळी जाडी जाडी अशी बांधलेली आहेत.
जाडी जाडी.
याच्यात सर्व बारीक करले केले.
हो ते नाही.
एक पण नाही.
तिथं वाटल्यास तिथं सोड आणि
आता बा- बाबू काय आहे बघू आता.
हा.
वाटल्यास तिथे
तो सोडलं तर.
अय ए,
टपात सोड आणि.
अरे पण सोडून नंतर.
मामा.
हम्म.
काय आता परवा नाही काय त्याला का खुश झाला असं एवढी.
हम्म.